विज्ञानाने कितीही प्रगती केली तरी लोकांचा तंत्र मंत्र काळी नजर काळी जादूवरील विश्वास काळी मात्र नाही जिथे भारताचे संरक्षण ठेवत असतील तर गावी श्रद्धेच्या नावाने बाजार कसा भरतो याची प्रचिती येते आजही आहवा डांग हा भाग अघोरींचे राज्य म्हणून कुख्यात आहे तेथे रात्रीला पाय ठेवताना अनेकांची टरकते स्मशानभूमीचेही तसेच तेथील भयान शांतता अंगाचा थरका उडवते रात्री तेथे भूतांचा संचार असतो असा गैरसमज जनमानसात असल्याने रात्रीला स्मशानात कोणीही पाय ठेवत नाही मात्र अमावस्या आणि पौर्णिमेला अघोरींची पाऊल स्मशानभूमीच्या दिशेने आपोआप वळतात विद्या हासिल करण्यासाठी अथवा घेतलेली सुपारी पूर्ण करण्यासाठी हे मांत्रिक स्मशानातच अघोरी पूजा मांडतात काल अशाच पद्धतीने अघोरी पूजेचा खेळ धुळे तालुक्यातील मोहाडी प्र डांगरी येथे स्मशानात सुरू होता या अघोरींचे सारे सुरळीत चालले असताना एका शेतकऱ्याने त्यांना हटकल्याने त्यांनी स्मशानातून पळ काढला त्या शेतकऱ्याने अगोरींची पूजा जवळून पाहिली तेव्हा त्याच्या पायाखालची वाळूच घसरली त्या चांगलाच घाम फुटला त्याचे पाय लटपटू लागले होते अगोरींनी एका बोकडची मान धडा वेगळी केलेली होती दोन जिवंत कोंबड्यांचे पाय दोरीने बांधलेले होते सरण जिथे रस्तात त्या ओट्यावर दोनशे ते अडीचशे लिंबू कवड्यांचा खच पडलेला होता या लिंबूवर हळद कुंकू काळा बुक्का अत्तर शिंपडण्यात आले होते बोकडची मान अर्धवट जळालेल्या स्थितीत होती तर लिंबूंवर सुया टोचून त्या तरुणींचे फोटो लावण्यात आले होते माजी सरपंच पिंटू धनगर गावचे पोलीस पाटील सुनील पाटील व इतर प्रत्यक्षदर्शींशी संवाद साधला असता मिळालेल्या माहितीवरून साधारणतः मध्यरात्री दोन वाजून वीस मिनिटांच्या सुमारास अघोरी आणि त्याच्यासोबत काही जण फोर व्हीलर मधून स्मशानात आले त्यांनी सोबत एक बोकड दोन जिवंत कोंबडे आणि पूजेचे साहित्य आणले होते मुक्या प्राण्यांचा बळी देण्याच्या या इराद्याने ते आले होते यापैकी बोकड्याची मान एकाच झटक्यात धडा वेगळी करण्यात आली होती यासाठी बहुधा इतक्या सराईतपणे ती मान छाटण्यात आली होती बोकड नंतर कोंबड्यांचा बळी जाणे निश्चित होते अघोरींनी पूजेसाठी अग्नि डाग देण्यासाठी वापरण्यात येणारा ओटा निवडला होता या ओट्यावरच लिंबूंचा खच तरुणींचे फोटो बोकडची मान आणि इतर पूजा साहित्य मांडण्यात आले होते तसेच अवतीभोवती रांगोळी काढण्यात आली होती अघोरींची पूजा ऐनभरात आलेली असताना नजिकच शेत असलेल्या शेतकऱ्याला जाग आली त्याला स्मशानात सरण जळताना दिसले तेथे काही लोकांच्या हालचाली संशयास्पद दिसल्याने त्याने तिकडे टॉर्च चमकावली आपल्याला कोणीतरी बघत ही चाहून लागताच अघुरी आणि सहकारी दचकलेत आपण लोकांच्या तावडीत सापडलो तर पंचायती मार बसेल हे ओळखून त्यांनी स्मशानातून धूम ठोकले दरम्यान या घटनेची वार्ता गावात पसरताच मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी सकाळी तिकडे धाव घेतली या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे अगोरींना कोणाचा तरी जीव घ्यायचा असेल किंवा त्यांना मुलींना वश करून द्यायचे असेल अशी चर्चा तिथे रंगली होती तसेच स्मशानात आढळलेले फोटो ही बिहारींचे असल्याची कुजबुजही ऐकू आले तूर्त स्मशानात पूर्वीसारखीच स्मशान शांतता आहे सूचना नक्की कळवा बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा आपल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राइब करा पाहत रहा गर्जना महाराष्ट्राची विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण गर्जना महाराष्ट्राची